श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती श्री क्षेत्र पंढरपूर आणि श्री ज्ञानेश्वरी अभ्यास वर्ग सामूहिक चिंतन महाप्रकल्प अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या साडेसातशेव्या जयंती वर्षानिमित्त चार व पाच ऑक्टोबर रोजी संत तुकाराम महाराज भवन पंढरपूर येथे श्री ज्ञानेश्वरी चिंतन राज्यस्तरीय संमेलन आयोजित करण्यात आले असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. संमेलनाच्या पहिल्या दिवशी दुपारी चार वाजता उद्घाटन सोहळा पार पडेल. यावेळी आचार्य डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे संमेलनाची भूमिका सादर करतील, तर हरिभक्त परायण चंद्रशेखर महाराज देगलूरकर बीज भाषण देतील. हरिभक्त परायण श्री भगवत हरिभक्त पारायण श्री भागवत महाराज साळुंके यांच्याकडून श्री निवृत्ती ज्ञानदेव संवाद होईल. संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी विविध परिसंवाद व व्याख्याने होणार आहेत. यात डॉक्टर दिलीप धनेश्वर यांचा संवाद होणार असून त्यामध्ये श्री उल्हास घोडके, श्री ज्ञानेश्वर महाराज निरुपती कर्मयोग, श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित अमृतानुभव, तर डॉक्टर मीनाक्षी पाटील श्री चांगदेव पासष्टी या विषयांवर व्याख्याने देतील. राज्यस्तरीय संमेलनाने मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार असून उद्घाटन सोहळा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पार हो उद्घाटन सोहळा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते होणार आहे. तर कार्यक्रमाचा समारोप जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या उपस्थित होणार असून हरिभक्त परायण उमेश बागडे हे कार्यक्रमाचे समन्वयक असणार आहेत. कार्यक्रमास हरिभक्त परायण अभय महाराज टिळक यांचे मनोगत ऐकायला मिळेल आणि डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे संमेलनाचा संपूर्ण आढावा सादर करतील. त्यानंतर संतपूजन, आभार प्रदर्शन व सामूहिक पसायदानाने संमेलनाची सांगता होईल असे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेवाळे यांनी सांगितले. सदरचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडण्यासाठी कर्मचारी वर्ग परिश्रम घेत आहेत.
रामकृष्ण हरी. अतिशय आनंदाची बातमी, श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंती वर्षानिमित्त श्री ज्ञानेश्वरी चिंतन व राज्यस्तरीय संमेलनाचे आयोजन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती श्री क्षेत्र पंढरपूर व श्री ज्ञानेश्वरी अभ्यास वर्ग सामूहिक चिंतन महाप्रकल्प अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने चार व पाच असे दोन दिवस तुकाराम भवन श्री क्षेत्र पंढरपूर येथे आयोजित केलेले आहे.
या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय श्री जयकुमारजी गोरे साहेब हे करणार आहेत व <clears throat> त्याच दिवशी उद्घाटनाच्या नंतर आचार्य डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे हे संपूर्ण संमेलनाची भूमिका मांडणार आहेत व परमादरणीय पूज्य श्री चंद्रशेखर महाराज देगलूरकर हे आपल्याला सखोल असे मार्गदर्शन <clears throat> करणार आहेत. पाच तारखेला सुद्धा अनेक विद्वत विद्वानांच्या वतीनं आज आपल्याला चिंतन ऐकायला मिळणार आहे व पूज्य श्री चैतन्य महाराज देगलूरकर, हरिभक्तीपरायण जयवंत महाराज बोधले व अनेक विद्वान आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत व त्याच दिवशी म्हणजे पाच तारखेला सायंकाळी या कार्यक्रमाचा समारोप या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय श्री कुमारजी आशीर्वाद साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास तमाम साधकांनी उपस्थित राहावे असे मंदिरे समितीच्या वतीनं मी आपल्याला आव्हान करत आहे. रामकृष्ण हरी.